हाय फ्रेंड्स, आता बघा रील काढण्यासाठी आवरलेलं आहे. आता चाललो आहे रील्स काढण्यासाठी. बघा रील्स काढायला किती मेहनत घ्यायला लागते. आता आमच्यासोबत मुलं पण, मी रील्स काढण्यासाठी वरती चाललेलो आहे. तो शिवांश पण चाललेला आहे, तो पण तिथे थांबूनच आहे. देवांश चाललेला आहे. रील्स काढायला जायचं म्हणलं की दोघं अगोदर येतात लगेच पटकन. बघा कसे चाललेले आहेत, काढून पण तिथे व्यवस्थित देत नाहीत. बघा कसे फास्ट चालत आहेत, आमच्या अगोदर तेच चाललेत. बघा टेरेसवर आलेला आहे, मुलं चिवडा खात बसलेले आहेत. बघा रील्स काढायच्या अगोदरच हे थांबले, तिथं काही जातच नाहीये तिथून. शिवांश रील्स काढायची, जा ना तू बाळ, तिकडे जा. बघा फक्त खेळतच बसले आहेत, जातच नाहीये, तिथेच खेळत बसलेत. रील्सच लवकर काढून देत नाहीत. देवांश काही व्हिडिओज काढून देत नाहीये. बघा कसा करतोय, सारखा मधी मधी येतोय. ए देवांश जा ना, व्हिडिओ काढू द्या मला, साईडला हो.
साईडला जा सर, साईडला हो.
बघा देवांश साईडला गेल्यामुळे शिवांश पण तिथं. शिवांश जा ना, मला व्हिडिओ कधी काढणार आम्ही?
साईडला जा, साईडला बाळा, जा. हां, जा साईडला जा.
बघा जायला तयारच नाहीये. रोज एवढा टाइम लागतो, रोज दो तास दीड तास त्याच्यातच जातो या.
हं, जा साईडला.
बघा व्हिडिओज काढून देत नाहीयेत.
साईडला जा रे.
आता एक व्हिडिओ बनवलेला आहे, बघा कसे बसले आहेत. बघा आता रील्स काढून झालेली आहे. आता चाललो आहे आतमध्ये. आता आतमध्ये खूप कामं राहिलेले आहेत. बघा शिवांश देवांश पण आहे इथेच. चला तर आता काम आवरून घेते.